नमस्ते मंडळी, कोकण पर्यटनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा नेहमीचाच पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आणि आज आपण कोकणातील रम्य अशी सकाळ पाहत आहोत. सगळीकडे धुक्याची चादर पसरलेली आहे आणि काश्मीरमध्ये किंवा हिमाचलमध्ये गेलेल्या पर्यटनाचा भास इकडे होत आहे. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवळ अगदी दाटून आलेली आहे आणि वातावरणामध्ये धुक्याची चादर पसरल्यामुळे एखाद्या हिल स्टेशनला आल्याचा भास होत आहे. समोरच आपण अ, झाडांचं मस्तपैकी जंगल पाहत आहोत आणि समोरची जी झाडं आपण पाहत आहोत ती आहे खैर नावाची झाडं आणि त्याचं एक छोटंसं जंगल, पण अगदीच एखाद्या हिल स्टेशनचा आल्याचा भास होत आहे. कोकणामध्ये सध्या वनश्री अगदी भरून आलेली आहे आणि पावसाळी पर्यटनासाठी कोकण अगदी सज्ज आहे. एक छोटीशीच जागा असली असलेलं तुरळ आणि त्या तुरळच्या आजूबाजूचा हा परिसर. रम्य अशी सकाळ. वातावरणामध्ये पक्ष्यांचा अगदी सुंदर असा गुंजारव आणि थंड अशी हवा त्यामधून वाहते आहे. कोकणातील एक रम्य अशी सकाळ.